ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात Eknath Shinde गटाने उद्धव ठाकरेंना डिवचलंय. बॅनर लावून कुठेतरी आता उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न या ठिकाणी शिंदे गटाकडून करण्यात आलेला आहे. सध्या शिंदे गटाकडून सदस्य नोंदणी सुरू आहे आणि त्याचा बॅनर लावण्यात आलाय. मात्र या बॅनरवरील मजकूर इंटरेस्टिंग आहे, कारण या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा शिवबंधन बांधतानाचा हाताचा असलेला फोटो लावला आहे, तर दुसरीकडे एकनाथ Shinde यांचा फोटो आणि यावरचा जो आपण लिहिलेलं पाहिलं तर त्यामध्ये मैत्री धाग्याशी नाही तर मैत्री वाघाशी आहे अशा पद्धतीच्या आशयाचा हा बॅनर आहे. उद्धव ठाकरे यांचा शिवबंधन बांधतानाचा फोटो दाखवलाय, त्यावर मैत्री धाग्याशी नाही असं दाखवत दुसरीकडे एकनाथ Shinde यांचा फोटो आणि मैत्री वाघाशी, एकनाथ Shinde यांना वाघाची प्रतिमा देण्याचा कुठेतरी एक प्रयत्न आणि ठाकरे गटाला उद्धव ठाकरेंना डिवचण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी शिंदे गटाकडून करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.